Aditya hospital Sangli register बांधकाम कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत. संपर्क एक्याण्णव बेचाळीस अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद, बहात्तर अठ्ठेचाळीस सत्त्याण्णव बावीस अठ्ठ्याऐंशी, सत्याहत्तर चव्वेचाळीस शून्य नऊ सहासष्ट शहाण्णव, झिरो दोनशे तेहतीस तेवीस शून्य पाच सहाशे शहाऐंशी. Aditya hospital, Vishrambag, Sangli. Aditya hospital Sangli E S I S E S I C राज्य विमा कामगार योजना अंतर्गत सर्व रजिस्टर कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत. संपर्क एक्याण्णव बेचाळीस अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद, बहात्तर अठ्ठेचाळीस सत्त्याण्णव बावीस अठ्ठ्याऐंशी, सत्याहत्तर चव्वेचाळीस शून्य नऊ सहासष्ट शहाण्णव, झिरो दोनशे तेहतीस तेवीस शून्य पाच सहाशे शहाऐंशी. आदित्य हॉस्पिटल, विश्रामबाग, सांगली. निवडणुकीसाठी वीस नोव्हेंबर रोजी मतदान होणार आहे. त्यानिमित्त मंगळवारी तरुण भारत व्यायाम मंडळ येथून चोख पोलीस बंदोबस्तात मतदान पेट्या मतदान केंद्राकडे एस टीने रवाना करण्यात आल्या, अशी माहिती दोनशे ब्याऐंशी सांगली निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर स्नेहल कनिचे यांनी दिली आहे. सांगली विधानसभा मतदारसंघात तीन लाख एकावन्न हजार चारशे दहा मतदार आहेत. सांगली शहरामध्ये सांगली, मिरज, कुपवाड शहर महापालिका क्षेत्रातील सर्व मतदार या मतदारसंघामध्ये समाविष्ट आहेत. एकूण तीनशे पंधरा मतदान केंद्रावर मतदानाची प्रक्रिया पार पडणार आहे. यापैकी दोनशे चव्वेचाळीस केंद्रावर वेब कास्टिंगचे कॅमेरे लावले आहेत. सर्व मतदान प्रक्रिया ही सी सी टी व्हीच्या निगराणीखाली होणार आहे. मतदान केंद्रावर मोबाईलचा वापर करता येणार नाही. तसेच निवडणुकीच्या दरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडल्यास संबंधित पोलीस अधिकारी त्या ठिकाणी येऊन त्वरित उपलब्ध होतील. या व्यतिरिक्त कोणताही प्रकार आढळल्यास आचारसंहिता कक्षाला संपर्क साधावा. सांगलीतील तरुण भारत व्यायाम मंडळ येथून चोख पोलीस बंदोबस्तामध्ये मतदान पेट्या या मतदान केंद्रावर रवाना झाल्याची माहिती निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर स्नेहल कणिजे यांनी दिली आहे.
निवडणूक निर्णय अधिकारी दोनशे ब्याऐंशी सांगली डॉक्टर स्नेहल कनिचे बोलत आहे. आपल्या इथे तीनशे पंधरा मतदान केंद्र आहेत. तीनशे पंधरा मतदान केंद्रावर मतदानाची पूर्व तयारी पूर्ण झालेली आहे. सध्या सर्व मतदान केंद्रावर सुमारे चौदाशे चार लोकांचे नियुक्ती करण्यात आलेली आहे आणि दोनशे चौऱ्याऐंशी केंद्रांवर वेबकास्टिंगची सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. या सर्व कर्मचाऱ्यांमार्फत आपली मतदानाची प्रक्रिया सुरळीत पार पडेल यासाठी सर्व प्रशासन पूर्वतयारी पूर्ण करून सुसज्ज आहे. मला आशा आहे की सांगलीकर मोठ्या प्रमाणात याला प्रतिसाद देतील आणि मागचे सगळे रेकॉर्ड्स मोडून मोठ्या संख्येने मतदान प्रक्रियेत सहभागी होतील. धन्यवाद.